मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीची माहिती. आषाढी एकादशीचे नक्की महत्त्व काय आणि ही नक्की का इतकी जल्लोषात साजरी करतात हा प्रश्न नक्कीच सर्वांना पडतो. खरं तर या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असे समज आहे, त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूर हे असे स्थान आहे जिथे अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो असे म्हटले जाते. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असे इथल्या लोकांचा समज आहे. म्हणून पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राच्या पंढरपूर असा उल्लेख आपल्याला दिसून येतो. संत नामदेवांनी आपल्या अभंगात म्हटल्याप्रमाणे आधी रचली पंढरी, नंतर वैकुंठ नगरी असा उल्लेखही आढळतो. पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर ही दोन अशी तीर्थक्षेत्र आहे जी कधीही नाश पावणार नाहीत असे सांगण्यात येते. यामुळे आषाढी एकादशी खूप महत्त्व देण्यात येते. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात जातात आणि परंपरा 800 वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशी माहिती मराठीमध्ये जाणून घेण्याची अनेकांना इच्छा असते आणि म्हणूनच मी हे सर्व तुमच्यापर्यंत व्हॉइस हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवत आहे. तर सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स नक्की करा. कोणी चॅनलला आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. अगदी पूर्वीच्या काळी जेव्हा संत महात्मे एकत्र यायचे तेव्हा प्रत्येकजण एकमेकांच्या चरणावर डोके ठेवून एकमेकांबद्दल असणारा आदर व्यक्त करायचे. पायावर डोके ठेवल्याने लाभ होतो असा समज होतो. त्यामुळे आजही आपल्याकडे थोरा मोठ्यांच्या पाया पडण्याची परंपरा कायम आहे. पायावर डोके ठेवल्याने दोघांचेही तेज वाढून अंगात असणारा मीपणा, अहंकार आणि ताठा कमी होतो असे म्हटले जाते. ईश्वर हा चराचरात आहे ही भावना अधिक बळावते. तसेच पूर्वी एकमेकांची भेट घेऊन आपापले अनुभव, कथा, रचना, अभंग आणि भजने यांची देवाणघेवाण करण्यात येते. ती परंपरा कायम सुरू ठेवण्यात आली. आडी कार्तिकी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत व्यष्टी आणि समिष्ट हे साधनाचा एकमेकांकडे अनुभव देण्यासाठी आणि पुढील पिढीला योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी एकादशी या दिवसाला महत्त्व प्राप्त झाल्याचे सांगण्यात येते. एकादशीचे महात्म्य काय आहे? आषाढी एकादशीचे महात्म्य संपूर्ण माहिती, एकादशीमहात्म्यकथा नक्की काय आहे हे प्रत्येकाला माहीत असायलाच हवे.
एकादशी महात्म्य मराठीत जाणून घेण्यासाठी मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवत आहे. एकादशीला अनादी काळापासून महत्त्व आहे, पण एकादशीमहात्म्यकथा नक्की काय आहे तुम्हाला याची माहिती आहे का? आपल्याकडे पौराणिक ऐतिहासिक प्रत्येक कथा असतात. अशी एकादशीची माहिती कथा जाणून घेऊया. भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरता केवळ एक स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला. त्याने आपल्या कोणत्याही स्त्री मारू शकत नाही, आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असे मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली. यावेळी शंकराकडे अन्य देवांनी मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काही करता येत नव्हते. त्याचवेळी देवांच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. त्या दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसेच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचे नाव होते एकादशी. त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात घडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते. 7 जन्माचे दुःख, दारिद्र्य व सर्व पापे दूर होतात. तसेच उत्तरोत्तर प्रगती होते. आषाढी एकादशीची उपासना कामी येते असे सांगितले गेले आहे. आषाढी एकादशीचे व्रत. आषाढी एकादशीला बरेच जण उपवास करतात. उपवासाचे अनेक पदार्थ खाऊनही या दिवशी काही जण उपवास ठेवतात, तर काही जण अगदी निर्जळे उपवास करतात. आषाढी एकादशीचे व्रत नक्की कसे करावे त्याची माहिती. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहायचे असते. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. आज संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. रात्री हरिभजन करावे, विष्णू सहस्रनाम करावे, जागरण करायचे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवायचा असतो. या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी तर उपवास सहित विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करतात. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी विष्णू देवांची पूजा करून अहोरात्री तुपाचा दिवा लावायचा विधीही करण्यात येते. वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदायातील एक मुख्य संप्रदाय आहे. तर विठ्ठल हा विष्णूचा अवतार समजण्यात येतो. संप्रदाय वार्षिक सहामाही जशी दीक्षा घेण्यात आली असेल तशी स्वरूपात वारी काढण्यात येते, पण वारी पायी केली जाते. शारीरिक तप घडते असाही समज आहे. तसेच सर्व पापे यामुळे निघून जातात असंही समज आहे. म्हणून अत्यंत मनोभावे आषाढी एकादशीचे व्रत करतात आणि सर्व पापांचे नाश करतात. आता वारीचे काय महत्त्व आहे तर वारकरी पंढरपूरला वारी का नेतात?
वारीची परंपरा ही 800 वर्षापेक्षा अधिक जुनी आहे. महाराष्ट्रातील विविध गावातून मधून अगदी कानाकोपऱ्यातून लाखो भाविक हे विठ्ठल नामाचा गजर करीत धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आजही जपत आहे. आषाढ आणि कार्तिक या दोन्ही महिन्यातील शुद्ध एकादशीला ही वारी होते. पण आषाढ एकादशीची वारी ही खूपच मोठी असते. आळंदीमधून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू या स्थळावरून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत म्हणून ओळखले जातात. वारकरी संप्रदायामध्ये लहान मोठा, श्रीमंत गरीब हा भेद नाही. तसेच नामजपाने पुण्य मिळते असा भाव प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसून येतो. एकादशीच्या दिवशी नित्यनेमाने न चुकता पंढरपूरला जाणे म्हणजे वारकरी. नित्यनेम म्हणजे वारी. जो नियमित वारी करतो तो वारकरी असे म्हटले जातो. वारकरी जो धर्म पाळतात त्याला वारकरी धर्म असे म्हटले जाते. तर वारकरी धर्मालाच भागवत धर्म असे म्हटले जाते. पंढरपुराचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाची ही एकच इच्छा वारकरीची असते. याच इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाही अशी भागवत संप्रदायाची ठाम धारणा आहे. त्यामुळे आषाढी वारी प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदराची, श्रद्धेचे स्थान बाळगून आहे असे मानण्यात येते. इतकंच नाही तर अनेक शतकापासून जागतिक स्तरावर याचा अभ्यास सुरू आहे. वारीचा अनुभव घेण्यासाठी अनेक जागृत पाताळावरील अभ्यासक, संशोधक सहभागी होतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेणे अत्यंत शुभ मानले जाते आणि मनाला शांत करणारी अनुभूती आहे असे म्हटले जाते. जे वारीला जाऊ शकत नाही ते उपवास करून आपल्या विठ्ठलाची आरती करू शकता, भक्ती करू शकता. आषाढी एकादशीला पंढरपूरला आळंदीहून ज्ञानेश्वरहून देहूवरून तुकारामाची, त्र्यंबकवरून निवृत्तनाथाची, पैठणीहून एकनाथाची, उत्तर भारतातून कबीराची पालखी एकत्र येते. आषाढीच्या वारीला सुगीची उपमा दिली जाते. शेतकरी आपल्या शेतात पेरणी करतात आणि मग वारीसाठी निघतात. ते घरी जाईपर्यंत त्यांच्या शेतात जोमाने वाढ झालेली असते आणि हे पिकलेले धान्य शेतकऱ्याला जगण्यास अधिक बळ देतो. याचप्रमाणे वारीच्या दिवशी वारकरी हा प्रेमाची साठवण करून ठेवतो आणि वर्षभर पुढच्या वारीपर्यंत विठ्ठलाचे प्रेम व्यवहारात वापरतो असे म्हटले जाते. तर विठ्ठलाच्या भक्तीसाठी आसुसेला प्रत्येकजण या वारीत सहभागी होतो असे सांगण्यात येते. तर पायी करण्यात येणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा बरीच जुनी असल्याचे सांगण्यात येते. 13व्या शतकामध्ये ही परंपरा असल्याचे उल्लेख आढळतो. ज्ञानदेवाच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. ज्ञानदेव महाराजांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेतली. तसेच सर्व जातीपातींच्या लोकांना सोहळ्यात सामील करून घेतले. हेच व्यापक स्वरूप जपत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज यांच्यासारख्या संतांची वारीची परंपरा चालवली. संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांनी हा उल्लेख केला आहे. पंढरपूरची वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचार्य धर्म होय. वारी ही ज्ञानदेव महाराजांच्या पूर्वकालीन प्रथा आहे. तर वारकरी हे नाव वारीमुळे पडले आहे. वारीमधून संप्रदायाची समेस्ता समाजाभिमुखता स्पष्ट होते. वारीची परंपरा सर्व मोठ्या संतांनी जतन केली. ज्ञानदेवच्या कर्तृत्वामुळे वारी संप्रदाय जनमानसावर प्रभाव गाजून ठेवलेली आहे. महाराष्ट्रव्यापी झालेला आहे असे सांगण्यात येते. तरी संपूर्ण माहिती मी तुम्हाला एकादशीची दिली आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.